अलीकडच्या काळात वाढदिवस साजरा करणे हा मोठा इव्हेंट झाला आहे. वाढदिवसासाठी अनेक जण मोठा खर्च करतात, मात्र अनावश्यक खर्च टाळून तो खर्च सत्कर्मी लागावा या उद्देशाने तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय गोसावी यांनी आपल्या एक जून रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील दोडी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेतील व रामूसवाडी येथील पहिली ते चौथी मधील विद्यार्थ्यांना थ्री इन वन दोनशे पेजेसच्या वह्या, पेन, शालेय साहित्य व मिठाईचे वाटप केले. सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी आपल्या पन्नासाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून सकाळी सिन्नर येथील श्रीकृष्ण मंदिरात दर्शन घेत आपल्या दिवसाची सुरुवात केली. यावेळी मंदिरात पूजाविधी करून देवास विडा अवसर करण्यात आला. यावेळी येथील भाविकांच्या वतीने दत्ता गोसावी यांच्या वाढदिवसानिमित्त केक आणून तो दत्ता गोसावी यांच्याकडून कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांनी दोडी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेस भेट देऊन तेथील विद्यार्थ्यांना थ्री इन वन वह्या, पेन, शालेय साहित्य तसेच मिठाईचे वाटप तेथील माजी सरपंच सीताबाई रामचंद्र गोसावी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी येथील ज्येष्ठ नागरिक चंद्रकांत भालेराव, सरपंच रमेश आव्हाड, माजी चेअरमन नवनाथ सांगळे, पोलीस पाटील विलास गोफणे, रवींद्र भालेराव, आत्माराम राजगुरू, सोमनाथ आव्हाड, माजी सैनिक सोमनाथ भालेराव, पंडित आव्हाड, चेअरमन बाळासाहेब दराडे, माजी सरपंच भारत दराडे, उपसरपंच नवनाथ माडी, अंगणवाडी सेविका पुष्पा राजगुरू, अंगणवाडी मदतनीस मनीषा गवळी आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.
छोटे बालमित्र, आपल्या गावचे सगळे ग्रामस्थ मंडळी, गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सोसायटी सदस्य, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी दत्ताभाऊ रामचंद्र गोसावी यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपण सगळेजण आलो. मुलांच्या आनंदामध्ये सहभाग घेता यावा, मुलांना शैक्षणिक प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी मुलांसाठी वह्या, पेन आणि इतर साहित्य, मुलांचं शैक्षणिक साहित्य त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ भेट दिलेलं आहे. आपण सगळे एकदा त्यांचं टाळ्या, जोरात टाळ्या वाजून अभिनंदन करूया. आणि आता त्यांना जे आत्ताचं त्यांचं आयुष्य आहे ते आयुरारोग्य उत्तम प्रकारे लागो, त्यांचा शतकोत्सव साजरा हो अशी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
यांचा आपण आज पन्नासावा वाढदिवस साजरा करत आहोत. वाढदिवस साजरा करीत असताना आजूबाजूला कुठल्याही बी चुकीच्या गोष्टीला खर्च न करता त्यांनी आज शाळेतील जे लहान मुलं आहे यांना कोरबुक, पेन आणि बाकीचं इतर जे शिक्षणाला जे साहित्य असतं ते वाटप केलं. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या दोडी खुर्द सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच वेळोवेळी त्यांनी असा शब्द दिलाय की कुठलंही कार्य असेल त्या कार्यामध्ये मी सहभागी होईल आणि माझं जे समाजकार्याचं जे मी अंगी व्रत घेतलेलं आहे ती मी पूर्ण करील, असा त्यांनी या वाढदिवसानिमित्त मला ग्रामपंचायतीला गावच्या सर्व लोकांना शब्द दिलेला आहे. त्यांनी तो पाळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढचं आयुष्य चांगलं सुख समृद्धीचं लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
गावचे दत्तात्रय भाऊ गोसावी भाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दत्तात्रय गोसावी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे शालेय उपयोगी विद्यार्थ्यांना श शालेय शालेय साम वस्तू दिल्या त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि इतर क वायफट खर्च करण्यापेक्षा त्यांनी हा जो उपक्रम राबवला त्यांना मी त्याबद्दल त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा उपक्रम राबवला त्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांच्यातर्फे आम्ही सर्वांचे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
यानंतर त्यांनी तेथील गोसावी समाज समाधी स्थळास भेट देऊन तेथील आपल्या पूर्वज व नातेवाईकांच्या समाधीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले. यावेळी अनेकांनी त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूज साठी रोहन भावसार.
एक सहा दोन हजार बावीस म्हणजेच थोडक्यात सरकारी वाढदिवस. आज त्यात आमचे मित्र श्री दत्तात्रय गोसावी सामाजिक कार्यकर्ते यांचाही वाढदिवस. त्यानिमित्ताने आज आम्ही ढग्या डोंगर ट्रेकर उर्फ संवर्धन समितीमार्फत त्यांना वृक्षाचे एक रोप देऊन त्या वृक्षाचे त्यांनी पूर्णपणे संवर्धन करावे आणि हे सर्वांना त्यांनी सांगावे की एक वृक्ष कमीत कमी आपल्या घरापुढे लावाच, ही काळाची गरज आहे. आणि त्यांनी आमच्या ढगाडोंगरवर एक चक्कर मारून बघ तिथलं नियोजनाच्या बाबतीत आम्हाला काही सुतोवाच करावे अश अशा आम्हाला इच्छा आहे.
मार्गदर्शन करावं. आज दत्ता गोसावी यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना ढगाडेंगर टोकर ग्रुपच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि असेच त्यांच्याकडून सामाजिक कार्य घडत राहो ही ढगाडोंगर ग्रुपतर्फे अपेक्षा.
दत्ताभाऊ गोसावी यांचा वाढदिवस आहे. तसाच सरकारी वाढदिवस असल्याने हा योगायोग आहे. दत्ताभाऊंनी आत्तापर्यंत सामाजिक कार्यामध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यांचं योगदान असंच सिन्नरमधील सर्व समाजातील सर्व घटकांना मिळत राहो ही दत्त प्रभुरायाचरणी इच्छा आहे. त्याचप्रमाणे आमचा जो ग्रुप आहे ढाग्या डोंगर संवर्धन समिती, खूप मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण मोहीम हाती घेतलेला आहे सिन्नरमधील ढाग्या डोंगर येथील, तिथे त्यांचं सहकार्य लाभणार आहे. त्यांना आज आम्ही झाड देऊन, वृक्ष देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. तसेच इथून पुढील सर्व वाढदिवस आमच्या ग्रुपच्या वतीने प्रत्येकाला वृक्ष देऊनच साजरा करण्यात येतील आणि त्यांनी त्या वृक्षाची पालकतत्व हे त्यांनी घ्यावे हीच आमच्याकडून अपेक्षा आहे. आमच्याकडून ढग्या डोंगर ग्रुपतर्फे त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.